ओ सरपंच, सरपंच, ते बंद करा एकदा. करा ना ते बंद. हा.
बोला.
ऐका ना, मला ट्रॅक्टर शिकवा ना.
ट्रॅक्टर शिकवा?
हा.
तुम्हाला ट्रॅक्टर येत नाही का?
नाही ना.
कमाल झाली राव, महिला विमान चालवतात आणि तुम्हाला ट्रॅक्टर येत नाही.
अहो आता काय करता, शेतीचे काम कधी केलेच नाही, म्हणून म्हटलं आता मला तुम्हीच ट्रॅक्टर शिकवा.
नाही, चांगली गोष्ट आहे. तुम्ही ना ट्रॅक्टर शिकवा ही इच्छा तुमच्या मनात आली ना, हेच फार मोठं भांडवल आहे.
अहो तेच ना, आता हे घरी नसले का ते शेतात काही नांगरायचं असलं का मग मला ते एक तर बैल नाही घरी, मग तुमचं तरी ट्रॅक्टर नेत जाईन.
बरोबर बरोबर, काळाची गरज झाली ती.
हा ना.
आणि कधी कधी काय होतं मॅडम, माझं बी खूप जीवर येतं, ट्रॅक्टर असतो पण ड्रायव्हर नसतो.
हा
कदाचित तुमच्यासारखं गिराईक आलं म्हणजे मग तुम्ही आहे ना ट्रॅक्टर घेऊन जायचं, डिझेल टाकायचं आणि काय जे होईल एकर दोन एकर ते नांगरीत बसायचं.
बरोबर. हा. हा मग तेच करावं लागत जाईन ना.
हा उद्देश ठेवून मी तुम्हाला ट्रॅक्टर शिकवतो.
नक्की.
हा. बरं, कधीपासून शिकवायला येता?
बरं सांगा बरं आता. आता लगेच.
आता लगेच तयारी आहे का?
हा.
अरे मग तर चांगली गोष्ट, फुल तयारी आहे तुमची वाली.
हा मला शिकायचं जाऊ.
उतरू खाली मग?
हो.
ठीक आहे, सरका बाजूला. मला सांगा, ड्रायव्हरच्या सीटवर बसायचं तर माहिती आहे ना? का ते बी शिकावं लागल?
हा ते माहिती नाही, ते माहिती.
हा.
ते माहिती.
बसा मग, बसा. चांगली गोष्ट आहे. काय मॅडम, मला आहे ना, मी आतापर्यंत बरेचसे 10 लोकांना ट्रॅक्टर शिकवलं, फक्त महिलांना शिकवलं नाहीये.
सांगा आता काय. हा. हा हा हा.
आज माझ्या जीवनामध्ये मी एक नवीन काहीतरी करू राहिलो, म्हणजे एका महिलेला ट्रॅक्टर शिकू राहिलो, याचा मला खूप आनंद होतो.
हा हा. हा ना, मला पण लय आनंद होतोय सरपंच, आज मला ट्रॅक्टर शिकायचंय तर असं भारी वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला.
हा हा हा. अहो याच्यापेक्षा भारी आहे ना, जेव्हा तुम्ही ट्रॅक्टर चालवायचं शिकाल ना आणि ज्यावेळेस 1000-2000 रुपये कमावशाल ना, लक्षात आलं का, त्यावेळेस खूपच आनंद होईल.
हा ना. हा. अगं बाई, मला सांगा ना आता काय करायचं.
काय करता तुमच्या सर्व्हिसला? जर ठरवलं ना तर 50,000 रुपये तुम्ही महिना कमवू शकशाल.
बरोबर. खरंच आहे.
बरं, करू सुरुवात मग.
हा.
सर्वात प्रथम आहे ना, प्रत्येक गोष्टीला चावी असते, तसं ट्रॅक्टरला पण चावी आहे.
हा.
या बाई चावी आहे.
बर. फिरू.
हा, फिरवा तिकडं. हा, घाबरू नका, घाबरू नका.
जा.
तुमचा चेहरा असा आहे ना, असा घाबरायचा अजिबात नाही. हिंमतला किंमत आहे. आता बंद करा. हे बंद करायचं, करा बंद, वडा माग, बस. चालू करायचं शिकले, बंद करायचे शिकले.
झालं. हा.
आता त्याच्यानंतर आहे ना, तेच सांगतो ना, इथं दाबा दाबा.
पळवायचं कशी?
याला काय म्हणत्या?
क्लच.
क्लच. आणि पलीकडे काय आहे?
हा.
ब्रेक.
ब्रेक आहे. हा.
बस.
हा.
हे बघ, आता दोन गोष्टी तर लक्षात आलं ना?
हो.
चालू करायचं आणि बंद करायचं.
हा.
याला काय म्हणतात?
क्लच.
आणि तिकडचं ब्रेक.
ब्रेक. हा.
आता ब्रेक दाबताना ब्रेक कधी दाबतो आपण?
गाडी जास्त जोरात किंवा समोर कुणी आलं तर ब्रेक दाबतो.
आणि उभी राहायची असल्यावर?
हा, उभी राहायची वेळेस पण दाबतो.
<laughs> अहो, उभं राहायच्या वेळेस ब्रेक दाबतो ना, समोर कोणी आले होतं दाबशालच, पण उभं करायचं ना.
बरोबर. बरोबर. हा.
मग हे क्लच दाबला का मग ब्रेक दाबायचं.
बरोबर. बर बर.
सिम्पल आहे एकदम. हा, येऊ मग मी.
ठीक आहे, चालेल. हा. अहो ते गिअर बिअर
हा, मी मुद्दाम म्हटलो येऊ कमी, <laughs> म्हणजे तुम्हाला अर्ध ज्ञान दिलं.
तुम्ही जाऊन कसं जमत सामान तुम्ही मला
मुद्दाम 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 तुमची ट्राय घेतली मी, येऊ का म्हटलो मी, म्हणजे तुम्हाला अर्ध ज्ञान दिलं, म्हणजे तुम्हाला आता पूर्ण ज्ञान घ्यायची इच्छा आहे.
हा.
हा, आता या चार गोष्टी सांगितल्या मी, चावी सांगितली, बंद करायचं सांगितलं, क्लच सांगितलं, ब्रेक सांगितलं.
हा. हा.
आणि आता काय म्हणते?
हा. हे गिअर
अहो तो गेअर आहे ना, हा असा खसा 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 इकडे वाढायचा असा, बस बस बस, हा राईट राईट.
असा ओढला आणि हा पहिला टाकला आता.
अगोदर असा करायचा, नंतर असा अंगावर वाढायचा, हा, आणि मग हळूहळू हळूहळू रेस करायचं.
हा.
हा बस, आणि करा स्टार्ट. क्लच दाबा, क्लच दाबा, फिरवा चावी. हा, हे मात्र ध्यानात ठेवायचं, उभं करायचं असले क्लच दाबून मग ब्रेक मारायचं.
हो. हा.
नाही तर हे बाय, आता ते बोलून नाही बोलले तर असं उलटे ट्रॅक्टर झालेले बरं का.
हा.
हा, सोडा वजे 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 वजे, एकदम वजे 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 वजे, ब्रेक क्लच दाबा, दाबा क्लच इकडला दाबा.
नको.
नाही ना, या शेतात, या शेतात. Very good, very good. आता मला उभं करून दाखवा, उभं करून दाखवा, दाखवा उभं करून.
बर बर.
हा एकदम best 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 of luck, best of luck, एकदम बेस्ट. आता मी काय म्हणतो, म्हणजे जवळजवळ तुम्ही ना 90% शिकल्या.
हा. हा का?
हा हा, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटत.
छान वाटतं ना? एक आत्मविश्वास वाढला ना तुमचा?
हो.
हा, बस या चार गोष्टी शिकायच्या आहेत.
हो. बरोबर.
हा, अहो तुम्ही जर शिकल्या ना, म्हणजे एक महिला जर शिकली, उद्या तुम्ही तुमच्या जाऊबाईला शिकवशाल, जर ठरवलं ना सासूबाईला सुद्धा शिकवशाल तुम्ही, कारण आपल्यापेक्षा सासू खूप कष्टाळू आहे.
बरोबर आहे. खरंच आहे. खरंच.
हा, असं हा एक फायदा होईल. हा बरं, तर काही चहा वगैरे?
नाही ना, आता मी चालून पाहते ना.
हा, ठीक आहे, मग चाललं वजे वजे आता.
बर.
हा, आणि काही प्रॉब्लेम आला तर मला फोन करा. आणि हे बाय, जास्त खोल नांगरायचं असलं ना तर पलीकडचं एक गेअर आहे, जो हिरवा आहे ना, हिरवं बटन आहे ना, ते दाबायचं, म्हणजे खोल खोल नांगरट होती. हा, आता याला खोल हा?
सोडू का? सोडू का आता?
हा, वजे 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 चाललं, वजे वजे येतो मी बरं का आता, चालू द्या वजे वजे.
ये बाबो.
हा बस बस, उभा करा, उभा करा, उभा करा, करा उभं.
आ, सरपंच!
गाडी चालली.
अहो उभा करा ना. थांबा थांबा, क्लच दाबा, क्लच क्लच दाबा. हा हा, काय प्रॉब्लेम आहे?
चालले होते ना मी बरोबर.
हा हा हा, काय प्रॉब्लेम मला सांगा ना.
अरे मी चालले होते, वळायचं नाही का ट्रॅक्टर?
नाही वळायचं आहे ना, पण वळवायचं माहिती आहे तुम्हाला?
नाही.
नाही ना, मग खाली उतरा, खाली उतरा, वळवायचं शिकवतो मी. वळवा खाली, उतरा खाली. खाली न उतरता वळवायचं शिकवतो. मला सांगा, सायकल तर येते ना तुम्हाला?
हा.
मोटरसायकल येते, फोर व्हीलर येते.
हा. हा.
अहो वळवायचं लय सोपं आहे ना. याला असं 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 वळवायचं आणि तेव्हा ती चाकाकडे बघा.
ऐ, मी काय ते मला शिकवलं ट्रॅक्टर.
चुप रे, शांत बस. एक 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 विद्यार्थी मी ट्रेन करणार आहे.
हा का?
हा हा,
आणि मला का?
लेडीजला अगोदर.
हा.
हे बघ मॅडम, अशी स्टेअरिंग फिरवलं आणि त्या चाकांकडे लक्ष द्या.
हा.
चाका चाक फिर, हे बघ, हे फिरवलं का चाक बरोबर तिरपं होतं ना.
हा.
तिकडे जायचं असलं तिकडं सेम हँडल हे. याला तुम्ही सायकलचा हँडल समजा.
रिव्हर्स नाही जात का ते?
नाही नाही, रिवर्स नाही जात.
मी बसू की इकडे बसू का?
चुपरे चुपरे गप.
नको नको. नाही.
मी सांगेल ना.
नको.
बाबूराव, ह्या महिलेला आहे ना, मला 8 दिवस ट्रेनिंगला, म्हणजे 8 दिवस ट्रेनिंग लावली त्यांनी माझ्याकडे.
हा? मग तो का क्लास लावले बा?
फक्त वळवायच्या ठिकाणी आहे ना, मला सांगा, आपण जर असं फास्ट जर वळवलं तर गाडी स्लिप होती ना. वज वज
गाडीत डिझेल आहे ना व्यवस्थित?
डिझेलची नका चिंता करू तुम्ही, डिझेल आहे.
बरं मी असं वळून आणते मग. हा.
हा हा, आणि हळू हळू वळवायचं थोडं, हळू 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 हळू.
हा. हा.
हा हो, करा करा, बिंदास करा.
करू का चालू? ओ बाजूला आहे पायावर.
मला बसू द्या ना मग.
आधीच कंबरडं वाकडं झालं का? पाय मोडून गाडीत घालायचे का? अहो बाबूराव, ऐका ना तुम्ही.
मला बसू द्या ट्रॅक्टर.
अहो बाबूराव, उतरा खाली.
अहो मला बसू द्या ना.
बाबूराव, तुम्ही असं एखाद्या माणसं लटकून काय जाऊ, खाली उतरा ना.
काय?
नाही मग वा बाजूला. म्हणजे ना पायावर घालून वा बाजूला.
Get out, get out,
काय तू फक्त बाय पाहुणे शिकतोय ना.
get out.
पाच तो का थांबा.
हळूहळू हळूहळू सोडा. हा,
गेअर टाका ना, गेअर गेअर टाका.
टाकते.
हळूहळू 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 या इकडे. आता वळवायचं शिकवलं ना, हळू हळूच पण टर्न मारायचं, हळूहळू हळू मारा, टर्न टर्न मारा, वजे वजे घ्या इकडे सरळ, हळूहळू, एकदम हळू. काय आहे, माती आहे ती, हळूहळू घ्या, घ्या सरळ, जाऊ द्या याच्यातून. हड हड, सरळ सरळ घ्या, सरळ घ्या, एकदम बेस्ट.
काय?
हो, टाटा नको करू.
ए!
आता का पाहिलं का, पाहिलं काय येते रे?
बंद केलं का?
अहो ते बंद झालं, मी तेच बघत होते खाली काय झालं ते.
अच्छा अच्छा, मी म्हटलं बंद केला काय नो, तुम्ही नाही बंद केला ना?
नाही ना.
डिझेल संपवलं ना.
अहो
अरे ट्रॅक्टर तुझा आहे का माझा आहे?
बरोबर.
अहो सरपंच, ट्रॅक्टर शिकवताय मग तुम्हाला डिझेल टाकता नाही आलं का बरं?
हा
बाबा मी म्हणलोय तुला.
अरे हा तू म्हणतो. अरे काय झालं मॅडम, शिकवायच्या नादामध्ये ना तुमचा उत्साह बघून आहे ना मला ध्यानच नाही राहिलं, कारण एकच लिटर टाकेलं होतं मी डिझेल काल.
अरे काय
मग आता काय फायदा झाला सांगा बरं?
ते 1 लिटर डिझेल काय झालं, तुम्ही फास्ट रेस केला हे केलं ना, तर तो काटा बोंका मारतो. इथं काटा असतो पाय,
त्याच म्हणजे संपलं, एंडवर आली त्याची गंमत.
डिझेल संपलं. हे बाय मी काय म्हणतो,
मग आता
अर्धवट क्लास झाला ते
अरे ऐक रे, डिझेल जरी संपलं ना तुमची इच्छाशक्ती संपली नाही ना, इच्छाशक्ती तीव्र आहे ना.
नाही, मग एक काम करा आता तुम्ही मागून लोटा बरं, मी चालवते गाडी.
अहो ती काय फोर व्हीलर आहे का?
नाही लोटा काय होतं, आपण ट्रक लोटू देतो, इथं गाडी आहे.
नाही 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 नाही, एवढं टेन्शन कशाला घेतात?
लोट लोट
मग
आता आहे ना मी आहे ना डिझेल आणायला पाठवतो ना.
सरपंच लोटा. शिकू द्या, शिकू द्या त्याला, शिकू द्या. तुम्ही लोटा सरपंच दोघ जण.
वा बरं सरपंच, चला लोटू लागा बरं जरा.
वा लोटा आता जिरू द्या आता तुमची.
चला लोटा लोटा पटकन चला.
ए तुला लोटायचं तर लोट तू एक, मग तुला ट्रॅक्टर मी आहे ना.
मला काय गरज पडली?
ए अमोल, ए अमोल इकडे.
अहो त्या अमोलला कशाला ते सगळं मातीवर विचारलं.
नाही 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 इकडे. अरे काय झालं, ये इकडे. हे मॅडमला आहे ना मी आहे ना ट्रॅक्टर शिकायच्या नादामध्ये आहे ना एकच लिटर डिझेल टाकलं होतं आता काल.
मग डिझेल टाकून घ्या ना दुसरं.
हा
हा ना, हा ना, ते संपून गेलं, मग त्याच्यासाठी तुला बोलवलं. तर तू एक काम कर, नाही
तो लोटू लागा पहा आता.
हो मी लोटायला आहे दादा, मी रिकाम नाही,
आम्ही पण आम्ही
अमोल भाऊ ऐका ना, अमोल
मी
आम्ही नाही
भाऊ ऐका ना.
नाही रिकाम आहे, वावरात कोण लोटील?
ओ
आम्ही नाही
ए मी नाही रिकाम आहे.
अमोल भाऊ,
आम्हाला शिकायला दिला का
म्हणजे मला बोलवलं काय, लोटायला बोलवलं काय?
हे खोटं बोलतो रे.
अमोल भाऊ ऐका ना.
कायच भाऊ, भाऊ गेला जाऊ दे,
नाही बा. हा भाऊ नाही भाऊ,
अमोल भाऊजी ऐका ना.
वारला भाऊ.
ए भाऊजी,
हे असेच गोड बोला बरं का आपल्याशी, गोड बोला द्या भाऊ दादा बाबा.
हा ना, आलं का? मला वाटलं काही चांगलं काम असं मग ट्रॅक्टर लोटायला सरपंच जरा लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
हा नाही आपण आलं पाहायला, म्हणलं मॅडम ट्रॅक्टर शिकती, चला पाहू कशी चालली ती पाहू.
हा
हा का इतकं आता तुम्हाला बसायचं होतं ना, आता डिझेल संपलं मग काय करणार?
मला बसू, मला म्हणलं बस.
येवा बाबा,
अरे म्हणलं ट्रॅक्टर बसू का ही मॅडम? म्हणा नाही नाही म्हणा बाबरा उतरा खाली म्हणा. हा आता कसं काय
नाही बरोबर आहे, तर तुला कस काय बसून देईल ट्रॅक्टर?
मग ट्रॅक्टर बडगाड बसले काय झालं?
हा बडगाड बसून देत नाही, कस काय ट्रॅक्टर लोटायचं?
हा मग कसं काय लोटायचं आता आपण?
रिकाम नाही आपण भाऊ, मी
ओ
आपण काय
नाही रिकाम.
ऐका ना अमोल भाऊजी ऐका ना,
हा मग तुम्ही आम्हाला बसू द्याल का?
याच आहे ना,
पहिले गाडी लोटा,
तेव्हा इकडून एक जर बसेल एक तिकडून बसेल.
एक काम करा
पहिले गाडी लोटा.
हा
वहिनी, तुम्ही लोटा, आम्ही तिघ ट्रॅक्टरवर बसवतो.
गाडी मी शिकवल, ट्रॅक्टर मी शिकवल, तुम्ही पहिले ट्रॅक्टर लोटा, मग तुम्ही बसा नंतर.
यार झाली का तुमची मचमच?
हा मग तो
तुमच्यापेक्षा कुत्रे तरी बरे, दोघांपेक्षा कुत्रे बरे, कुत्रे ते तरी व्यवस्थित खातात भुकतात.
आयला पाहिलं का?
तुम्ही कुत्र्या संघ खाताय का?
बरं मग काय कर? हा मग त्याचा मित्रच आहे ना तो.
बाबा एक फार महत्वाचं काम करू राहिलं बर, एक कर्तबगार महिला आहे ती, तिला मी ट्रॅक्टर शिकू राहिलो.
तुला कौतुक, आम्हाला नाही कौतुक ते.
ते आम्हाला नाही कौतुक ते.
हा
ऐक ना आता महत्वाचं ऐक, मी तुला आवाज कशासाठी दिला अमोल?
हा.
ट्रॅक्टर लोटायला.
अरे नाही ना बाबा, या इला यांनी काहीतरी गैरसमज पसरवला, तुला कमर त्रास झाले का तुला?
हा?
हा अमोलला मी ट्रॅक्टर लोटासाठी बोलवलं का?
मग तू काय जोरात वागतो?
अरे ते दाढ तुटल ना त्याची.
बरं अमोल मी काय म्हणतो, अरे फक्त बांधाच्या पलीकडे आहे ना ट्रॅक्टर काढू लाग.
कोणत्या बांधाच्या पलीकडं?
हे इथं माती आहे ना ही, त्याच्यामुळे.
नाही वय नाही, माल नाही जाणार.
ओ अमोल भाऊजी ऐका ना प्लीज.
वहिनी तुम्हीच
ओ अमोल भाऊजी ऐका ना ओ.
काय? हट. चल चल लुटू लागू चल.
आणि लोटा गाडी चल.
अरे ऐक, एक महिला आहे, तिला थोडासा हातभार लावायचा. वय जा,
ए, नाही नाही, मी बोलल्यावर बाबराव बी लोटला. चल.
तयार आहे ना लोटायला?
चल बाबराव जाऊ दे.
बाबूराव लागा हो, लोटू लागा. तुम्ही माझ्या बापासारखे ना, लोटू लागा चला.
अरे जाऊ दे ना बाबराव, चाललाय. ए बाय वहिनी, बापासारखं म्हणलं तो पळून जाईल.
मग काकासारखे चला.
लोटून नाही लागणार. काकाय नको, दाजी म्हण त्याला.
बर सगळे चला, दाजी तर दाजी चला.
हा चला.
काम करूच तर मग गोड बोलावं लागतंय लोकांना.
लोट. अरे एक त्या साईडला व्हा ना या बा असं.
अरे एवढं लोट लोटतील का रे?
लय मोठे आहे ना.
हम्म?
होय बजरंग बली के
ए बाबू,
अय्या
ए सरपंच तिकडून ताकद नाही लागणार, इकडून ये.
या.
मॅडम ब्रेक वर पाय काढा ना तुम्ही. ब्रेक पाठवला कसं काय ढळतो?
नाही
ब्रेकवर पाहिजे
हा सोडा, हा सोडा.
ठेवलेला क्लचवर पाय.
तुम्ही
1 2 3
अय्या
लोटा.
या.
अरे जागचा आला ना सरपंच तो.
यायला.
1 2 3.
अरे लोटा ना जोर, सकाळी खाल्लं होतं का नव्हतं तुम्ही?
अहो तुम्ही ब्रेक वरून पाय काढा ना.
मॅडम
अरे नाही ठेवलेला मी ब्रेकवर पाय.
सोडा क्लास, सोडा क्लास.
अय्या या बाबा नाही बाबा आईला ये बाबा.
चांगली लॉटपती,
1 2 3 सोडा क्लास.
ए
लॉटपती आहे ना सरपंच.
काय तिथे मॅडमला जमाना.
खाली हळूहळू हळूहळू, खाली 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 खाली,
ए, ए, अरे हळू तो. ए, अरे मी वर नाही टाकलो.
ए थांबे सोडता.
ए, बाबूराव
अरे खाली उतरून नाही.
ए,
चालवा वहिनी, वहिनी चालवा, वहिनी चालवा.
अय्या, आता आता माझ्या ए, तुझ्या, ए, सरपंच, तुझ्या, ए, तुझ्या.
ए, वर, वर, वर.
ए, या, या. काय रे मारणार ते?